तत्पुरुष समास. मागील व्हिडिओमध्ये आपण समासाचा पहिला प्रकार पाहिला, अव्ययीभाव समास. या व्हिडिओमध्ये आपण समासाचा दुसरा प्रकार पाहणार आहोत, तत्पुरुष समास. पुढील उदाहरणे पहा. सामासिक शब्द, पहिले पद, दुसरे पद. पहिला सामासिक शब्द आहे तोंडपाठ. त्यातील पहिले पद आहे तोंड व दुसरे पद आहे पाठ. क्रीडांगण यातील पहिले पद आहे क्रीडा व दुसरे पद आहे अंगण. राजवाडा यातील पहिले पद आहे राजा व दुसरे पद आहे वाडा. नवरात्र यातील पहिले पद आहे नव व दुसरे पद आहे रात्र. या सर्व उदाहरणामध्ये दुसरे पद प्रधान म्हणजेच महत्वाचे आहे. तत्पुरुष समास म्हणजे काय? ज्या समासात दुसरे पद महत्वाचे असते त्या समासास तत्पुरुष समास असे म्हणतात. या समासाचा विग्रह करताना गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय घालावा लागतो. तत्पुरुष समासाचे एकूण 7 उपप्रकार आहेत. पहिला उपप्रकार आहे विभक्ती तत्पुरुष समास, दुसरा आहे अलुक तत्पुरुष समास, तिसरा आहे उपपद तत्पुरुष किंवा कृदंत तत्पुरुष समास, चौथा आहे नय किंवा नन तत्पुरुष समास, पाचवा आहे कर्मधारय तत्पुरुष समास, सहावा आहे द्विगु तत्पुरुष समास आणि सातवा आहे मध्यम पदलोपी तत्पुरुष समास. आता आपण तत्पुरुष समासातील पहिला उपप्रकार पाहूया, विभक्ती तत्पुरुष समास. ज्या तत्पुरुष समासात कोणत्या तरी विभक्तीचा अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दयोगी अव्ययाचा लोप करून दोन्ही पदे जोडली जातात त्यास विभक्ती तत्पुरुष समास असे म्हणतात. विभक्ती तत्पुरुष समासाची उदाहरणे पाहूया. यामधील सामासिक शब्द व त्यांचे विग्रह पाहूया. तोंडपाठ, तोंडाने पाठ. क्रीडांगण, क्रीडेसाठी अंगण. ऋणमुक्त, ऋणातून मुक्त. राजपुत्र, राजाचा पुत्र. घरकाम, घरातील काम. अशा प्रकारे या विभक्ती तत्पुरुष समासामध्ये विभक्तीचा उपयोग केलेला आहे.
तत्पुरुष समासाचा दुसरा उपप्रकार म्हणजे अलुक तत्पुरुष समास. ज्या विभक्ती तत्पुरुष समासात पहिल्या पदाच्या विभक्ती प्रत्ययाचा लोप होत नाही, म्हणजेच पूर्वपदाच्या सप्तमीच्या ई विभक्ती प्रत्ययाचा लोप होत नाही, त्यास अलुक तत्पुरुष समास असे म्हणतात. अलुक तत्पुरुष समासाची उदाहरणे पाहूया. तोंडी लावणे, पाठी घालणे, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग या सर्व उदाहरणामध्ये ई या प्रत्ययाचा लोप झालेला नाही. तत्पुरुष समासाचा पुढील प्रकार म्हणजे उपपद तत्पुरुष किंवा कृदंत तत्पुरुष समास. ज्या तत्पुरुष समासात दुसरे पद महत्वाचे असून व ते दुसरे पद हे धातुसाधित किंवा कृदंत म्हणून त्या शब्दात येते, तसेच त्याचा वाक्यात स्वतंत्रपणे उपयोग करता येत नाही, अशा समासास उपपद तत्पुरुष किंवा कृदंत तत्पुरुष समास असे म्हणतात. उपपद तत्पुरुष समास किंवा कृदंत तत्पुरुष समास याची उदाहरणे पाहूया. यामधील सामासिक शब्द व त्यांचा विग्रह पाहूया. ग्रंथकार, ग्रंथ करणारा किंवा ग्रंथ लिहिणारा. शेतकरी, शेती करणारा. लाच खाऊ, लाच खाणारा. सुखद, सुख देणारा. जलद, जल देणारा. यानंतर आपण तत्पुरुष समासाचा पुढील उपप्रकार पाहूया, नय तत्पुरुष समास किंवा नन तत्पुरुष समास. ज्या तत्पुरुष समासातील पहिले पद हे नकारार्थी असते, मात्र अशा शब्दातील पहिली पदे अ, अन, न, ना, बे, नी, गैर यांसारखी अभाव किंवा निषेध दर्शवितात, त्याला नय तत्पुरुष किंवा नन तत्पुरुष समास असे म्हणतात. नय तत्पुरुष समास किंवा नन तत्पुरुष समासाची उदाहरणे पाहूया. यामधील सामासिक शब्द व त्यांचा विग्रह पाहूया. अयोग्य, योग्य नसलेला. निर्दोष, दोषी नसलेला. निर्बल, बल नसलेला. गैरहजर, हजर नसलेला. बेडर, डर किंवा भीती नसलेला.
कर्मधारय तत्पुरुष समास. ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे प्रथमा विभक्तीत असतात व त्या दोन्ही पदांचा संबंध विशेषण व विशेष या प्रकारचा असतो त्याला कर्मधारय तत्पुरुष समास असे म्हणतात. कर्मधारय तत्पुरुष समासाची उदाहरणे पाहूया. यातील सामासिक शब्द व विग्रह पाहूया. पुरुषोत्तम, उत्तम असा पुरुष. महादेव, महान असा देव. मेघश्याम, मेघासारखा काळा. चरणकमल, चरण हेच कमल. खडीसाखर, खड्यासारखी साखर. यानंतर तत्पुरुष समासातील पुढील उपप्रकार आहे द्विगु तत्पुरुष समास. ज्या कर्मधारय समासातील पहिले पद हे संख्या विशेषण असते व त्या सामासिक शब्दातून एक समूह सुचविला जातो त्याला द्विगु तत्पुरुष समास असे म्हणतात. हा समास नेहमी एकवचनी असतो. द्विगु तत्पुरुष समासाची उदाहरणे पाहूया. यामधील सामासिक शब्द व त्यांचा विग्रह पाहूया. नवरात्र, 9 रात्रींचा समूह. पंचवटी, 5 वडांचा समूह. चातुर्मास, 4 मासांचा म्हणजे 4 महिन्यांचा समूह. त्रिभुवन, 3 भुवनांचा समूह. पंचपाळे, 5 पाळ्यांचा समूह. तत्पुरुष समासाचा शेवटचा उपप्रकार म्हणजे मध्यम पदलोपी तत्पुरुष समास. ज्या सामासिक शब्दातील पहिल्या पदांचा दुसऱ्यासाठी पदाशी संबंध दर्शविणारी मधली काही पदे लोप करावी लागतात त्या समासाला मध्यम पदलोपी समास असे म्हणतात. मध्यम पदलोपी समासाची उदाहरणे पाहूया. साखर भात, साखर घालून केलेला भात. पुरणपोळी, पुरण घालून केलेली पोळी. कांदे पोहे, कांदे घालून केलेले पोहे. घोडेस्वार, घोड्यावर असलेला स्वार. बालमित्र, बालपणापासूनचा मित्र.